भारत हा चहाप्रेमींचा देश आहे असे म्हणायला हरकत नाही. बऱ्याच जणांच्या दिवसाची सुरुवात ही सकाळच्या कपभर चहानेच होते. सकाळी चहा प्यायलो नाही तर दिवसाची सुरुवात झाल्यासारखीच वाटत नाही असे म्हणणारे कित्येक जण आपण पाहिले असतीलच. सकाळ असो, संध्याकाळ असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा, वेळेला चहा हा लागतोच. आपल्याकडे असे अनेक चहाप्रेमी सापडतील जे आपल्या दिवसाची सुरुवात चहाने करतात आणि दिवसभरात किमान तीन ते चार चहा कप चहा पितात. पण सध्या समोर आलेला व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. कधीही, कुठेही, कसाही चहा पिणाऱ्या लोकांचे चहाप्रेम म्हणजे एक प्रकारचे वेडच असते, हे या माणसाने सिद्ध केलं आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत एक तरुण चक्क मुसळधार पावसात बसून चहा घेत असल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे त्याच्या आसपास भरपूर पाणीही साठले आहे. लोक या पाण्यापासून वाचण्यासाठी इतरत्र पळत आहे, पण ही व्यक्ती मात्र लोक काय म्हणतील याची पर्वा न करता मस्तपैकी भुरके मारून चहा पितोय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा डोक्याला हात लावल्याशिवाय राहणार नाही. या तरुणासारखी अशी तऱ्हेवाईक कृती फक्त अस्सल चहाप्रेमीच करू शकतो.